अपूर्णांक म्हणजे काय ते आपण आता समजून घेऊया. एक, दोन, तीन असे जे आपण अंक मोजतो हे सगळे पूर्ण अंक आहेत, म्हणजे ते एकाहून लहान नाही आहेत. जेव्हा आपण म्हणतो एखादी गोष्ट अर्धी आहे किंवा दीड आहे, साडेतीन आहे, हे पूर्ण अंक नाही आहेत. तर असे जे अंक पूर्ण नाही आहेत ते अपूर्ण अंक आहेत, म्हणून आपण त्यांना अपूर्णांक म्हणतो. आता हा जो चौरस आहे या चौरसाचे चार भाग केलेत आणि ते चार भाग कसे आहेत? ते समान आहेत, एकसारखे भाग आहेत, कमी जास्त आकाराचे नाही आहेत. तर आपण काय म्हणू शकतो की ह्या चार भागांमधला एक भाग रंगवला आहे, तर चार समान भागांपैकी एक म्हणून आपण त्याला लिहितो एक चतुर्थांश, म्हणजे चारपैकी एक. तर हा जो एक आहे जो आपण वरती लिहितो त्याला आपण म्हणतो अंश आणि जो चार आहे त्याला आपण म्हणतो छेद. म्हणजे कुठलाही अपूर्णांक हा आपण कसा लिहू शकतो? अंश भागिले छेद या स्वरूपामध्ये आपण कुठलाही अपूर्णांक लिहू शकतो. आता आपण अजून काही उदाहरणं बघूया. आता हा एक आयत आहे माझ्यासमोर, अशी एक पट्टी आहे म्हणजे आयताकृती, आणि या पट्टीचे एक, दोन, तीन, चार, पाच भाग केलेत आणि पाच पैकी किती भाग रंगवलेत? दोन. म्हणजे मला रंगवलेला भाग कसा दाखवता येईल? मला तो असा दाखवता येईल की दोन अंश आणि पाच छेद म्हणजे दोन पंचमांश. याला आपण म्हणतो की दोन पंचमांश भाग रंगवलेला आहे. आता या पुढच्या आकृतीत तीन भाग आहेत, या आकृतीचे तीन समान भाग आहेत आणि त्याच्यापैकी एक रंगवला आहे. म्हणजे मी असं म्हणू शकते की ह्या चित्रामधला एक तृतीयांश भाग रंगवलेला आहे. आता हा पुढचा माझा गोल आहे, या गोलामधला तीन चतुर्थांश भाग रंगवला आहे. किंवा आपण जेव्हा पोळी बघतो तेव्हा आपण असं म्हणतो की ही तीन चतकोर पोळी आहे. चतकोर असेल तर एक चतुर्थांश होईल आणि तीन चतकोर असेल तर चारपैकी तीन भाग म्हणजे तीन चतुर्थांश होईल. आता हे जे चित्र आहे यातलं एक भाग हिरवा आहे, म्हणजे मला जर हिरवा भाग किती आहे असं म्हणायचं असेल तर मी म्हणेन की एक चतुर्थांश आहे आणि तीन भाग पिवळे आहेत चारपैकी, म्हणजे पिवळा रंग हा तीन चतुर्थांश भागाला दिला आहे असं मला म्हणता येईल. तर असं आपण अपूर्णांक हे कुठल्याही वस्तूसाठी वापरू शकतो. कुठल्याही वस्तूचे समान भाग केले आणि त्याच्यामधले काही भाग उचलले तर आपण ते अपूर्णांकामध्ये दाखवू शकतो. म्हणजे समजा माझ्याकडे एक पेरू आहे आणि मी त्या पेरूच्या सहा सारख्या फोडी केल्या आणि त्यातली मी एक फोड खाल्ली, तर मी असं म्हणू शकते की सहापैकी एक म्हणजे मी एक षष्ठांश पेरू खाल्ला आहे.